स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आता वाजत आहे जवळपास 12:30 झालेले आहेत आणि मी केला आहे व्हिडिओला स्टार्ट. याच आधी एक आपला ब्लॉग झाला तो कंप्लीट. तर आता आपला ब्लॉग न्यू स्टार्ट झालेला आहे आणि मुलं गेली आहे स्कूलमध्ये. आमच्या इकडे लग्नाचा हॉल आहे, तिथे एवढा आवाज आहे की खूपच आहे. म्हणजे मी व्हिडिओ अपलोड म्हणजे बोलतही आहे तरी मला तो आवाज जास्त येत आहे माझ्या आवाजापेक्षा. तर चला, त्यालाही आपण काही करू शकत नाही. आता झाले लग्नाचे दिवस सुरू. तर आमच्याकडे महाराष्ट्रात इकडे जसं तुळशीचं लग्न होतं, म्हणजे दिवाळीच्या काही दिवसानंतर मग तुळशीचे लग्न वगैरे होतात. तर तुळशीचं लग्न झालं की त्याचबरोबर लग्नांनासुद्धा सुरुवात होते. म्हणजे जनरली जे लग्न वगैरे आपण करतो म्हणजे लग्न, तर त्या लग्नांना सुरुवात आत्तापासूनच होऊन जाते. उन्हाळ्यामध्ये तर होतं होतं भरपूर लग्न होतात. तर झालेली आहे लग्नाची सुरुवात. तर त्याच्यामुळे आता लग्नाची म्हणजे खूप आता लग्न सुरू झाल्यामुळे आता झाली आहेत लग्न सुरू. त्याचंच बँड बाजा वारात जे येत आहे त्याचा खूप जोराचा आवाज आहे. त्याच्यामुळे मी काचा वगैरे लावून बसलेली आहे आणि व्हिडिओ स्टार्ट केला आहे, पण तरीसुद्धा खूप आवाज आहे गाण्यांचा, डान्सचा वगैरे. तर चला असू देत. आणि मिस्टर पण ड्युटीला गेले आहेत, माझे झाले आहेत कामं. मी जस्ट TV बघत बसलेली आहे आणि व्हिडिओला केला आहे स्टार्ट. तर तुम्ही येणारे ब्लॉग नक्की बघत चला आणि तुम्हाला कसले ब्लॉग बघायचे ते नक्की सांगा. जसे मंदिरातले वगैरे, जास्त करून माझे मंदिराचे ब्लॉग खूप व्हायरल होतात. तर जसं जसं जमेल तसं तसं मी दाखवेल. तर चला आता आपला ब्लॉग स्टार्ट झाला आहे. ते म्हणजे मुलांच्या स्कूलमध्ये होते aanual day function आणि 2 दिवस होतं आणि यावेळेस इतकं सुंदर होतं. म्हणजे यांचं कसं होतं, यांच्या स्कूलमध्ये 2 दिवस असतं, म्हणजे एक वर्षाच्या नंतर, म्हणजे एक वर्ष त्यांना सहलीला नेतात आणि एक वर्ष त्यांच्या स्कूलमध्ये ॲन्युअल डे करतात, अशा प्रकारे होतं. तर यावर्षी झालं तर पुढच्या वर्षी ॲन्युअल डे होणार नाही, तो होईल एकदम म्हणजे पुढच्या वर्षी मग सहलीला नेतील आणि मग त्याच्या पुढच्या वर्षी मग ॲन्युअल डे, असे आळत पाळत होत राहतात. तर बघा इतकं सुंदर, इतकं मोठं भव्य त्यांचा जो स्टेज अतिशय म्हणजे असे मोठे मोठे जेव्हा सेलिब्रिटी येतात. हे आहे माझ्या मुलांची स्कूल आहे जी तुम्हाला दाखवत आहे. आणि ते माझे मिस्टर आणि मी गेलेले होते बघायला आणि इतकी गर्दी होती. आदल्या दिवशी माझ्या मुलांचे होते, त्यानंतर आणखी काही मुलांचे होते. असे दोन्ही दिवस मुलांचे होते आणि प्रत्येक मुलांचं म्हणजे अगदी नर्सरीतल्या मुलांपासून तर 10th स्टँडर्डपर्यंत मुलांनी खूप सुंदर डान्स केला आणि तो स्टेज अतिशय भव्य होता, अतिशय मोठा, खूपच सुंदर. म्हणजे जेव्हा असे मोठे मोठे सेलिब्रिटीज येऊन जेव्हा गाणं वगैरे म्हणतात किंवा डान्स परफॉर्म करतात ना, त्याच प्रकारचा तो स्टेज होता. आणि काय ती भव्यता आणि काय तो स्टेज. आणि बघा बघा, आणि यांच्या जो ग्राउंड आहे ना तो इतका मोठा आहे. यांच्या स्कूलचं ग्राउंड ऑलरेडी एवढा मोठा आहे, स्टेडियमसारखा मोठा आहे. त्याच्यामुळे यांना मला नाही वाटत की कुठेही अदर इकडे तिकडे जायची किंवा दुसरीकडे यांना हॉलमध्ये करायची काही गरज आहे. यांचे ऑलरेडी स्टेज खरंच खूप मोठा आहे. तिथे बसण्यासाठी सगळ्यांना चेअर्स वगैरे लावलेले होते त्यांच्या जो ग्राउंड आहे तिथे. आणि मुलांसाठी सुद्धा एक वेगळा स्टेज, म्हणजे ऑलरेडी त्यांच्या स्कूलला एक स्टेज आहे, पण तो स्टेज छोटा होईल म्हणून त्यांनी त्या गार्डनमध्ये एक स्टेज बनवलेला आणि अतिशय सुंदर स्टेज. आणि आजूबाजूने जो दिसत आहे तो आहे मुलांची स्कूल आहे. आणि हे बघा, हे लाईट्स वगैरे असे सुंदर दिसत होते रात्री की काय सांगावं. ती भव्यता पाहून असं वाटलं की कुठे मुलं आपले मोठ्या स्टेजवर म्हणजे जणू काही एखादा डान्स परफॉर्मन्स तर करतच होते, पण असं वाटलं की जणू काही खूप मोठ्या लेवलच्या याच्यावर डान्स करत आहे ते असे वाटलं होतं ते. आणि ते होतेही, कारण की खरंच खूप सुंदर होतं पाहायला. आणि तो स्टेज, त्याचबरोबर तिथे जे लाईट्स आणि त्याचबरोबर मुलांचे डान्स अतिशय सुंदर. त्यातल्या त्यात माझ्या मुलींचा होता, मुलाचा डान्स, दोघांचेही डान्स होते आणि खूप म्हणजे खूपच सुंदर होते डान्स. इतक्या सुंदर प्रकारे डान्स होते. मी काहीसे डान्स इथे टाकलेसुद्धा आहे, दाखवेलसुद्धा मी तुम्हाला समोर समोर. आणि लोकांची अक्षरशः गर्दी होती. आदल्या दिवशी तर होती, त्याच्या दुसऱ्या दिवशी तर इतकी गर्दी होती की तिथे जागा नाही उरली, अशा प्रकारे होतं आणि खूप सुंदर होतं. तर तुम्ही नक्की बघा आणि मी तुम्हाला दाखवते सुद्धा. काही काही मुलांचे डान्स अतिशय सुंदर झालेले. आणि काही काही म्हणजे मम्मी पप्पा वगैरे कसं होत होतं, मम्मी पप्पा येऊन समोरून, म्हणजे यावेळेस जेव्हा आधी व्हायचे ना डान्स, तेव्हा काय व्हायचं, समोरून जाऊन मुलांचे आम्ही अगदी फोटो वगैरे घ्यायचो किंवा त्यांचा व्हिडिओ घ्यायचो. पण आता यावेळेस त्यांनी बिलकुल एक असे स्टेज करून टाकलेला, तर म्हणजे त्याला पूर्ण असं कंपाऊंडसारखं केलेलं होतं. म्हणजे त्याच्या अलीकडे तिकडे मुलं आणि त्याचबरोबर टीचर्स आणि काही स्टाफ वगैरे बसलेला होता आणि पलीकडे होते ते पूर्ण लोकं होते पाहणेवाले प्रेक्षक, पण मात्र त्यांना फोटोसुद्धा घेऊन देत नव्हते. त्याचबरोबर भरपूरसे म्हणजे फोटोंचं काही गरज नव्हती, कारण मुलांचे तसे ऑलरेडी यूट्यूबवर आलेले आहेत त्यांचे डान्स परफॉर्मन्स. त्याचबरोबर आम्हाला कॅसेटसुद्धा देतात ते. आणि सोबत आपण त्याचे मोबाईलमध्ये म्हणजे मम्मी पप्पांना किती काही असो, पण जेव्हा मुलगा ऑलरेडी जेव्हा लाईव्ह परफॉर्म करतो ना, तेव्हा त्यांना ते असं वाटतं आपणच आपल्या मोबाईलमध्ये घ्यावं. तर त्याच्यामुळे सगळ्यांचे म्हणजे ज्यांचे ज्यांचे बच्चूचे म्हणजे मुलांचे डान्स परफॉर्मन्स होत होते ना, तर तेव्हा तेव्हा ते सगळे मुलं म्हणजे त्यांचे मम्मी पप्पा अगदी समोर येऊन मला घेऊ द्या, माझ्या मुलाचा आहे त्या डान्स सुरू, त्याच्यामुळे ते सगळे येऊन आपल्या मोबाईलमध्ये शूट करत होते. ऑलरेडी तिथे शूटिंग होती सुरू, सगळं सुरू होतं, पण मात्र कोणीही मानायला तयार नव्हतं. आणि ती खरंच एक खूप सुंदर वाटतं, असं वाटतं आपण केलं नाही पण आपले मुलं करतात आणि एवढा मोठा स्टेजवर डान्स परफॉर्मन्स करताय, एवढ्या लोकांसमोर करताय, तर खरंच खूप म्हणजे खूप छान वाटतं. तर हे बघा, मी ते काही तुम्हाला डान्स दाखवते, तुम्हाला खरंच आवडेल.
To be here and continue with this proceeding. Let's move on to our next performance.
Wow, what a wonderful performance we have just witnessed. The power of music and dance to unite us all. Each move, every beat has spoken volumes about our love and devotion to our motherland. Are you all ready to have a blast tonight? I know I am.
Now, let's kick off this welcome the energy. Our talented performers are all set.
You will yet to madness of Tollywood songs actually look like.
Dance झाला तुझा?
And now, get ready for a thrilling mashup of Tollywood's biggest hits that will keep you on the edge of your seats.
कोणता होता ग? कोणता डान्स होता तुमचा?
So without any further delay, let's welcome our 9th standard Annas, I mean boys, title.